उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नवऱ्याने बायकोवर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवले, महिला गंभीर जखमी. सातपूर नाशिकमध्ये नवऱ्याने बायकोच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून बायकोला पेटवून दिल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास सातपूर येथील श्रमिक नगर सातमाऊली चौक परिसरात राहणाऱ्या इसमाने दारूच्या नशेत बायकोवर ज्वलनशील पदार्थ ओतून पेटवून दिले. सदर घटना शेजारी राहणाऱ्या नागरिकांना समजली. नागरिकांनी तात्काळ पेटलेल्या महिलेच्या अंगावर पाणी ओतून आग विझवली, परंतु तोपर्यंत सदर महिला 40% भाजून गंभीर जखमी झाली आहे. सदर महिलेला उपचारासाठी स्थानिक नागरिकांनी तात्काळ नाशिक येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. सातपूर पोलीस पुढील तपास करत आहेत. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.